चाहते आहेत बलमा आहे, बकासूर आहे, रोमन आहे, राजन आहे.
आता आपल्याला भेटलेलं इथं K G
नमस्कार.
बैलप्रेमी, तर बघूया काय म्हणतात काय. कुठं आलाय आज तुम्ही?
आज अंगापूरच्या मैदानात आलोय.
हा, बघितला बकासूर काय?
बकासूर काय कायमच बघतोय आता, काय सगळ्या महाराष्ट्राच बकासूरला बघतोय.
हा, कसं वाटलं म्हणजे आता गट पास केला मस्त मध्ये?
हम्म. गट एक नंबर पास केलाय बकासूरनं.
घेतला का त्यांचा आता व्हिडिओ?
नाही नाही, तसं काय नाही.
हां.
आता बकासूर आणि बलमा तुम्हाला सांगायचं म्हणजे बकासूर आणि बलमा ज्यावेळेस गाडी एकत्र येते ना, तेव्हा सगळ्या महाराष्ट्राचं प्रेमच आहे त्या गाडी.
हम्म.
सगळ्याचनी माहिती आहे ती गाडी पळती का तर पळती.
हम्म.
चौथ्या आत्ता गड्डात पळाली गाडी, एकदम सुंदर पळाली.
हम्म. हम्म.
त्यामुळे काय विषय नाही गाडीचा. आणि बकासूरवर तर प्रेम आहेच लोकांचं. सातारा भागात इथं कसं, सातारा भागात आपल्या सातारची एक वेगळीच ओळख करून देणार आपला म्हणजे सातारा एक्सप्रेस बलमा.
हम्म.
त्यामुळं त्याचं पण नाव मोठं आहे आपल्या भागात, या सातारा भागात बलमाचं.
हम्म.
हम्म.
डिस्टर्ब होतोय ना, डिस्टर्ब होतोय ना ते उतारले.
सर माझा.